नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्याच्या आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न असतो त्या ठिकाणी कोणतीही मदत आल्यानंतर शेतकरी खुश होतो, त्याप्रमाणे हे घडलेलं आहे. नेमकं काय घडलं शेतकऱ्याच्या बाबतीत, पिक विमा किती आलेला आहे, तुम्हाला मिळणार आहे का, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पात्र आहेत, मित्रांनो ही सविस्तर बातमी आपण घेऊन येणारच आहोत. परंतु ज्या ठिकाणी आता पीक विम्याला अपडेट दिसायला चालू झाले, मित्रांनो हा तुमचाही जिल्हा आहे, तुम्हीसुद्धा आहात. परंतु सगळं जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सहकार्य करा, कारण हे शेतकऱ्याच्या पोराचं, शेतकऱ्याच्या मुलाचं चॅनल आहे, त्याच्यामुळे ह्याला सहकार्य करताल हीच विनंती. मित्रांनो चला तर आपल्या विषयाकडे वळूया. मित्रांनो, 35 जिल्ह्यामध्ये जे काही आता चालू अनुदान वाटप आहे, ज्या ठिकाणी चालू होतं, ज्या ठिकाणी आता विधिमंडळामध्ये ते आपले कृषी मंत्री कोकाटे, माणिकराव कोकाटे त्यांनी जो विषय मांडला आणि त्याच्यानंतर हा निर्णय घेण्यात आला की शेतकऱ्याला नक्कीच कुठंतरी न्याय दिला पाहिजे. बच्चू कडूंनी केलेलं आंदोलन असेल, बऱ्याच गोष्टी यामध्ये फरक पडलेला आहे. कारण जो राहिलेला पिक विमा असेल, बऱ्याच गोष्टी शासनाने देवायचं ठरवलेलं आहे. मित्रांनो, शेतकरी हा कित्येक दिवस झाले ह्या घटनेपासून वंचित होता, परंतु आता त्या घटनेला काहीतरी वेळ लागला असं लोकांना वाटत होतं, परंतु लवकरच त्या विनंतीला मान्यता देऊन लवकरच हा पीक विमासुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावर येणार आहे, शेतकऱ्याला मिळणार आहे. परंतु हा पीक विमा कित्येक शेतकऱ्याला मिळणार आहे, तर बऱ्याच ठिकाणी हा पोस्ट हार्वेस्ट, आता मित्रांनो काही शेतकऱ्यांना हा पोस्ट हार्वेस्ट हाच विषय माहीत नाही आहे. मित्रांनो, हा पोस्ट हार्वेस्ट हा विषय जो आहे तो मित्रांनो पोस्ट हार्वेस्ट म्हणजे जो काही काढणी पश्चात नुकसान झालेलं असतं, ज्या ठिकाणी तुमची काढणी झालेली आहे त्या ठिकाणी काढल्यानंतर काढणी पश्चात जे नुकसान होतं त्या नुकसानाला त्या ठिकाणी ते बोललं जातं आहे. मित्रांनो, बऱ्याच काळानंतर विचार करण्यात येतो की पिक विमा भेटत नाही, पिक विमा भेटत नाही. मित्रांनो, तुम्ही काय करता, तुमचं एकदा नुकसान झालं, तुम्ही पिक विमा भरून येता, त्याच्यानंतर कंपनीला कसल्याही प्रकारची तक्रार करत नाहीत. मग तक्रार न केल्यामुळे कंपनी कसल्याही प्रकारचा मोबदला तुम्हाला देत नाही. मग नंतर विचार करते की कंपनी आपल्याला एक रुपया देखील देत नाही, मग काय करावं काय करावं, अशा प्रकारामध्ये अशा भ्रमामध्ये शेतकरी राहतो आणि दुर्दैवानं त्याला कसलाही रुपया त्याच्या खात्यावर येत नाही. मित्रांनो, हे पैसे जर तुमच्या खात्यावर यायचे असतील, तुमच्या खात्यावर येणार असतील, मी काय माहिती सांगणार आहे त्याप्रमाणे तुम्ही चला तरच तुमच्या खात्यावर रक्कम येणार आहे आणि तुम्हाला ती रक्कम मिळणार आहे. मित्रांनो, ते काय करायचं आहे मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे. तर आता चला ते आपल्या मूळ विषयावर वळूया. मित्रांनो, जर तुम्हाला हा पिक विमा पाहिजे असेल तर तुम्ही काय करा, तुमची जी 2024ची पावती होती ती पावती समोर घ्या आणि पावती समोर घेतल्यानंतर तुम्हाला मी सांगतो तसं गुगलवर जायचं आणि गुगलवर गेल्यानंतर त्या ठिकाणी PMFGY अशा प्रकारचं टायटल त्या ठिकाणी टाकायचं आणि ते टायटल टाकल्यानंतर तुमची पूर्ण माहिती त्या ठिकाणी येते आणि तुमची माहिती आल्यानंतर त्या ठिकाणी सेक्शनमध्ये तुम्हाला सांगितलं जातं 2025ची पाहिजे, 2024ची पावती पाहिजे, तर त्याच्यामध्ये फार्मर कॉर्नरमध्ये 2024 टाकायचं आणि 2024 टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला त्या रक्कम तुमची दाखवली जाते की 2024मध्ये तुम्हाला किती रक्कम मिळणार आहे. मित्रांनो, ही रक्कम फक्त दिसायला चालू झाली आहे. कालांतराने 4-2 दिवसात ती वाटप सुरुवात होईल. स्टेटस दिसायला चालू झालेला आहे, ह्याचा अर्थ ते 4-5 दिवसामध्ये त्यांच्या खात्यावर देखील येणार आहे. मित्रांनो, परंतु ही रक्कम सगळ्या शेतकऱ्यांना येणार नाही, कारण जी कंपनीचा नियम होता, जी कोणतीही कंपनी असेल, बजाज अलायन्स असेल, बजाज जनरल इन्शुरन्स असेल किंवा ॲग्रो इन्शुरन्स कंपनी असेल, या ज्या काही कंपन्या महाराष्ट्रामध्ये आहेत त्या कंपन्याचा फक्त एकच नियम आहे, ज्या दिवशी तुमचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाचा क्लेम तुम्ही दाखल करा आणि त्याप्रमाणे तुम्हाला नुकसान भरपाई दिली जाईल, अशा प्रकारचा आतापर्यंत होतो. परंतु आता 2025ला सगळे नियम मोडीत काढत सरकारने फक्त एकच नियम ठरला आहे, तुमच्या जर काढणी पश्चात जे काही नुकसान होईल त्याच्या आधारावर, मूलभूत आधारावर तुम्हाला काढणी पश्चात नुकसान दिलं जाईल, अशा प्रकारचा निर्णय घेतल्यामुळे कुठंतरी आता शेतकऱ्यांना पीक विमा भरणं थांबवलं आहे. परंतु हा जो काही 2024चा पीक विमा तुमच्यापर्यंत येणार आहे, तुम्हाला मिळणार आहे, तो कसा मिळणार आहे, तर तुम्हाला दुसरा एक पर्याय मी देणार आहे. कृषी रक्षक पोर्टल नावाचं एक ॲप आहे, त्याच्यावर तुम्ही 14447 हा नंबर तुमच्या दाबायचा, तुमच्या जोपर्यंत ज्या ठिकाणी तुमच्याकडं आहे तिथं 14447 टाकल्यानंतर लगेचच तुम्हाला त्याच्यावर एक OTP येतो आणि ते नंतर सांगतात की आधार नंबर तुम्ही तुमचा सांगा. त्या ठिकाणी फक्त त्यांना आधार नंबर सांगितला, OTP ही कसल्या प्रकारे कोणाला द्यायचा नाही, फक्त आधार नंबर सांगितल्यानंतर लगेचच ते तुम्हाला तुमच्या पूर्ण तुम्ही कुठून बोलता एवढं सांगायचं, महाराष्ट्रामधून तुमचा जिल्हा कोणता असेल, अमरावती असेल, गडचिरोली असेल, पालघर असेल, धाराशिव असेल, परत मराठवाड्यामधील नांदेड, परभणी, हिंगोली अशा प्रकारचा कोणताही जिल्हा असेल तुम्ही सांगा, 14447ला कॉल करा आणि तुमची पूर्ण माहिती विचारून घ्या. तुमचा 2024चा पीक विमा का मिळाला नाही, कशामुळं मिळाला नाही, जर मिळणार असेल तर किती मिळणार आहे, आणि तुम्हाला जर ते सगळं नसेल कळत तर मला याच्याखाली मेसेज करा आणि तुमच्या पावतीचा क्रमांक टाका, मी तुम्हाला तुमची माहिती देण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर मी शेवटला एकदा परत एकदा सांगण्याचा विनंती करतो की लाईक आणि सबस्क्राईब करायला विचारू नका, कारण हे शेतकऱ्याच्या पोरानं चालू केलेलं चॅनल आहे, शेतकऱ्याच्या पोराचं आहे, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करताल ही विनंती. धन्यवाद.